मजुराला मारहाण प्रकरणी शेख सईद शेख कदीर यांच्या पुढाकाराने सोनाळा पोलीस स्टेशनला 7 लोकांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल. लाडनापूर येथील घटना. लाडनापूर येथील ज्ञानसिंग चांगल यांच्या शेतशिवारात दिनांक 13 मार्च 2024 रात्री 9 वाजेच्या सुमारास मजूर व ट्रॅक्टर चालक यांचे ट्रॅक्टर मागे पुढे घेण्याच्या कारणावरून किरकोळ वाद झाला. त्यामध्ये मजूर आसिफ शेख व ज्ञानेश्वर अस्वार लाडनापूर यांनी एकमेकांना मारहाण केली. त्यावेळी ज्ञानेश्वर अस्वार यांनी घरच्यांना फोन करून घटनेच्या ठिकाणी श्रीकृष्ण अस्वार, राहुल अस्वार, रावणकर अस्वार, रामा धामोडे, पुरुषोत्तम अस्वार, भूषण उमाडे यांना बोलवले. त्यानंतर सर्वांनी मजूर आसिफ शेख याला शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी काठीने मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी देत जोपर्यंत मारत नाही तोपर्यंत श्रीकृष्ण अस्वार यांनी आसिफला मारहाण करीत हातपाय तोडून टाकू, मोटरसायकल जाळून टाकण्याच्या धमक्या दिल्यात. त्यावेळी मारहाण करू नका, आसिफ सोडवण्याची शेख सलीम शेख सुलतान यांनी विनवणी केली असता मारहाण करते यांनी 1 लाख रुपयांची मागणी केली. मागणीनुसार ज्ञानसिंग चांगल यांच्याकडून 20,000 रुपये उसनवार व 20,000 रुपये मोबाईलवर असे 40,000 रुपयात तडजोड करून आसिफची सुटका केली व सोनाळा येथील आरोग्य केंद्र येथे भरती केली. त्यावरून शेख सलीम शेख सुलतान यांनी दिनांक 14 मार्च 2024 रोजी सोनाळा पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. फिर्यादीवरून आरोपी ज्ञानेश्वर अस्वार, श्रीकृष्ण अस्वार, राहुल अस्वार, रावणकर अस्वार, रामा धामोडे, पुरुषोत्तम अस्वार, भूषण उमाडे विरुद्ध अपराध क्रमांक 011 14 3 2024 भादवी कलम 386, 143, 147, 149, 324, 323, 504, 506 नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.